या लेखात म्हटलं आहे. उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं महाकुंभमेळ्याचा समारोप झाला. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणाऱ्या या महापर्वात अमृतस्नान करण्यात काल शेवटच्या दिवशी एक्क्याऐंशी लाखाहून अधिक भाविकांनी त्रिवेणी संगमावर श्रद्धास्नान केलं. तसंच गेल्या पंचेचाळीस दिवसात सहासष्ट कोटीहून अधिक नागरिकांनी पवित्र स्नान केलं असून या कुंभमेळ्यात विश्वविक्रम झाला आहे. योगी आदित्यनाथ आज प्रयागराजला जाऊन या कुंभमेळ्याचा औपचारिक समारोप करणार आहेत. आखाडे, संत, महामंडलेश्वर आणि धार्मिक गुरूंच्या पवित्र आशीर्वादामुळे कुंभमेळा यशस्वी झाल्याचं सांगत या महान कुंभमेळ्यानं संपूर्ण जगाला सौहार्देचा आणि एकतेचा संदेश दिला आहे असं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी म्हटलं आहे. हा महाकुंभमेळा यशस्वी करण्यासाठी झटलेल्या प्रशासन, स्थानिक प्रशासन, पोलीस प्रशासन, स्वच्छता कर्मचारी, गंगादूत, स्वयंसेवी संस्था, धार्मिक संघटना, नाविक आणि महाकुंभाशी संबंधित केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व विभागांचं त्यांनी अभिनंदन केलं. महाकुंभ मेळ्यामध्ये उत्तम कार्य करणाऱ्या रेल्वे कर्मचाऱ्यांचा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव सन्मान करणार आहेत. रेल्वे या कुंभमेळ्यासाठी तेरा हजारापेक्षा जास्त गाड्या चालवू शकली हे सगळ्यांच्या सहकार्यामुळे शक्य झालं आहे असं वैष्णव यांनी म्हटलं आहे.
सामाजिक समरसता का, हमारे भारत में, हमारी सभ्यता में एकता का संदेश है. इसमें मैं धन्यवाद देना चाहूँगा माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी को, उनके नेतृत्व में इतना जबरदस्त आयोजन हुआ. सबके सहयोग से रेलवे ने सबका एक साथ मिलकर एक बहुत क्लोज कोऑर्डिनेशन के साथ काम हुआ और उस क्लोज कोऑर्डिनेशन के कारण जहां हमने तेरह हजार ट्रेन्स की प्लानिंग की थी, सोलह हज़ार से ज्यादा ट्रेन, सोलह हजार से ज्यादा ट्रेन चलाई. करीब साढ़े चार से पांच करोड़ के आसपास श्रद्धालुओं को लेके इसमें आ, संगम में और आ, महाकुंभ के दर्शन के लिए ला पाए.
जगातला सर्वात मोठा आध्यात्मिक.